हे सर्व आमची देशी बियाण्यांची बीज बँक आहे. त्याच्यामध्ये जे देशी पहिले भोपळ्याचे प्रकार होते, ज्वारीचे, गव्हाचे, ते आपण इथं प्रात्यक्षिक पण आहेत बघायला आणि पाहण्यासाठी शेतकऱ्यांना त्याचे बियाणे पण अवेलेबल आहेत. हे सगळे गावरान वाण आहेत.
गावरान हे गावरान नाही ना?
ह्याच्यामध्ये हे चक्की आहे, पांढरी चक्की आणि लाल.
हो ना.
ह्याच्यातला मोठा असतो तो काशी भोपळा डांगर, त्याचं वजन वीस किलोच्या आसपास होतं. किंवा धातूचा शोध लागायचा होता त्याच्या त्या त्यावेळेला पाण्यासाठी आणि आपण जे धान्य वगैरे ठेवतो त्याच्यासाठी याचा वापर केला जायचा.
पाण्यासाठी ते याचा उपयोग.
याच्यामध्ये जर धान्य ठेवलं तर दोन दोन वर्षे त्याला कीडसुद्धा लागत नाही, का तर ह्याच्या पानं पण कडू असते ती आणि हे खाण्यासाठी नाही वापरत, फक्त स्टोरेजसाठी. आणि विणा विणा जर तयार केला किंवा सतार तयार केला तर तो शंभर वर्ष दोन दोन वर्ष काहीसुद्धा होत नाही, का तर त्याची ही जी साल आहे ती साल बाकी भोपळ्यापेक्षा खूप जाड असते आणि त्याच्यात असलेल्या कडूपणामुळं त्याला किडीही लागत नाही आणि त्याची लाईफ पण खूप खूप असते. हे बाकीचे जे आहेत ते वेगवेगळे वाण हे खाण्यासाठी चालतात. हे ह्याच्यामध्ये एक आपली जुनी ह्याला तळकाकडी म्हणते ती, ही ही उन्हाळ्यामध्ये थंड म्हणजे खाल्ल्यानंतर थंड असते ती.